Dhule तालुक्यातील फागणे येथे भारत सरकार व नीती आयोग मान्यताप्राप्त सिद्धी you welfare foundation यांच्या वतीने महिलांना स्वावलंबी बनवण्यासाठी भव्य शिलाई मशीनचे वाटप करण्यात आले. यावेळी रोजगार निर्मिती कार्यक्रमाचेही आयोजन करण्यात आले होते. या आयोजित कार्यक्रमात 100हुन अधिक महिलांना शिलाई मशीनचे वाटप करण्यात आले. महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी हा उपक्रम अत्यंत उपयुक्त ठरत आहे. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी फाउंडेशनचे पदाधिकारी आनंद शेवाळे, योगेश पाटील, पंकज अहिरे, भारती शेवाळे, नूतन निकम, अश्विनी पाटील, रुपाली पाटील, छाया पाटील, प्रतिभा पाटील, दीपिका चौधरी, दीपाली पाटील, शुभांगी माळी तसेच ग्रामस्थ, पदाधिकारी, माजी उपसरपंच सपना पाटील व जगदीश पाटील यांनी विशेष परिश्रम घेतले. स्थानिक ग्रामस्थांनी या उपक्रमाचे स्वागत करत महिलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी अशा उपक्रमांची गरज असल्याचे मत व्यक्त केले.
आहे. त्याचप्रमाणे हे कार्य फक्त शहादापुरतं किंवा नंदुरबार जिल्ह्यापुरतं मर्यादित राहिलेलं नाहीये. हे कार्य जळगाव जिल्ह्यातील धरणगाव परिसरात देखील खूप मोठ्या प्रमाणात याचं जाळं पसरलेलं आहे. तमाम ताईमाईंना तिकडे देखील शिलाई मशीन भेटलेले आहेत, वाटप झालेले आहे. आणि दुसरी जी योजना आहे फाउंडेशनची, ती म्हणजे ज्या ज्या ताईमाईने फाउंडेशनकडून मशीन घेतलेलं आहे त्या त्या ताईमाईला घरी बसल्या त्या शिलाई मशीनच्या आधारावरती रोजगार उपलब्ध करून देणे. या दोघी योजना प्रामुख्याने फाउंडेशन यांच्या विचाराने, संकल्पनेतून सुरू होते, सुरू आहे आणि सुरूच असणार. आमच्या तमाम ज्या काही प्रतिनिधी आहेत, ज्या माझ्या फाउंडेशनच्या लेकी आणि माझ्या बहिणी आहेत, यांची मेहनत ही खूप कौतुकास्पद आहे. त्यांनी केलेले कार्य हे खूप उल्लेखनीय आहे.